धुळे तालुक्यातील बाभळे फाटा येथील अहिल्याबाई होळकर सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक मंडळ, बाभळे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे आज दिनांक 31/1/2025 रोजी वार शुक्रवार संध्याकाळी 6 वाजता ओ.एम. रुपनर माध्यमिक विद्यालय, बाभळे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे वार्षिक स्नेह संमेलन व पारितोषिक वितरण समारंभ मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रम अगोदर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच मान्यवरांचा सत्कार आणि शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी 90% किंवा पुढे टक्के मिळवले मुलांना प्रशस्तीपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले व रुपनर माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे कलागुणांना व शारीरिक व मानसिक वाव मिळावा म्हणून विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या स्नेहमिलन कार्यक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येतो. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून व उद्घाटक श्री पंकज शिवाजी कदम, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री लखन ओंकार रुपनर, प्रमुख अतिथी सचिव श्री मनोहर ओंकार रुपनर, शिंदखेडा पोलीस निरीक्षक डॉक्टर बाळासाहेब थोरात, वायपूर सरपंच दत्तात्रय पाटील, बाभळे सरपंच भरत पाटील, वाघाडी खुर्द सरपंच बटू हरिभाऊ जाधव, ओ.एम. रुपनर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक वर्ग मोठ्या संख्येने या वार्षिक संमेलनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. श्री वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, आहा, एकपणाचे भरती पाणी स्वातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया तट्टानाया, यमुनेचे पाणी ताजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. सिंह गरजतो, सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
अहिल्याबाई होळकर सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक मंडळ, ओ एम रुपनर माध्यमिक विद्यालय बाभळे येथे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने वर्षभरातील जे जे उपक्रम आम्ही राबवले, शासनातर्फे जे जे परिपत्रक येतात त्या परिपत्रकानुसार आम्ही राबवलेले उपक्रम या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी वेळोवेळी सर्व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रयत्न करत असतात. त्या पद्धतीने आमच्या शाळेने तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये घवघवीत असे यश मिळवले. आमच्या खो खोच्या संघाने तालुकास्तरीय विजयी होता, जिल्हा स्तरावर ते पात्र झाले होते, परंतु जिल्हा स्तरावर ते दुसऱ्या फेरीमध्ये बाद झाले. त्यानंतर श्रीमद भागवत कथा या कथेमध्ये जिल्ह्यामध्ये आमची विद्यार्थिनी प्रथम आली. त्यानंतर महावाचन स्पर्धा, शासनाची 2024ची महावाचन स्पर्धा, हिच्यामध्ये तालुक्यामध्ये, शिंदखेडा तालुक्यामध्ये आमची विद्यार्थिनी तालुक्याला प्रथम आली. त्यानंतर ज्या ज्या शालेय स्पर्धा होतात त्याच्यामध्ये आम्ही प्रथम, द्वितीय, तृतीय असे क्रमांक काढून सर्वच स्पर्धांचे विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण केले. त्यानंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव व्हावा ही एक इच्छा आमची असते, त्यांना त्याच्यातून वाव मिळावा असे आमचे अनेक प्रयत्न. आमचे संस्थेचे सचिव पण आम्हाला नेहमी साथ देत असतात. यानंतर विद्यार्थ्यांना जे त्यांच्या अंगी कलागुण असतात त्याच्यासाठी आम्ही एक प्रकारे गॅदरिंग होती. त्या गॅदरिंगमध्ये सर्व उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला व आम्ही सर्व समावेशक, म्हणजे एकंदरीत आपण म्हणता येईल की गावाची जी जडणघडण आहे, दैनंदिन जीवन आहे, त्याच्यावर आधारित मॉडर्न जमाना कसा आहे याच्यावर आधारित सर्व प्रकारचे गाणे, नाटक, त्याच्यानंतर नाटिका, जादूचे प्रयोग, जादूगर सुद्धा आलेत आपल्यासोबत, तेही आपल्याला त्यांनी दाखवलेले आहे. आम्ही दरवर्षी घेत असतो आणि मुलांना त्याच्यातून प्रोत्साहन मिळत असते. पालकांचा देखील आम्हाला मोठ्या प्रमाणात चांगला वाव आहे.
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष, सन्माननीय पंकजजी कदम, तसेच या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय भटुराजे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचे पालक, आई माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, या सांस्कृतिक कार्यक्रमाचे खरं महत्व मी शालेय जीवन, कॉलेज जीवन, सर्व जीवनामध्ये उपभोगलं आहे आणि स्टेजचे सुद्धा मी गायन, डान्सिंग सुद्धा स्वतः बसत होतो. आणि म्हणून प्रत्येक मुलाला स्वतःची कला उपजत करण्यासाठी किंवा आपली कला प्रकट करण्यासाठी या शालेय जीवनामधून किंवा कॉलेज जीवनामध्ये अशा प्रकारचे स्नेहसंमेलन दरवर्षी भरवले जातात. यातून विद्यार्थ्यांना संस्कृतीचं महत्व आणि संस्कृतीचं महत्व दोन्ही सांगड या ठिकाणी मिळते. मुलांना स्वतःची कला दाखवण्यासाठी किंवा प्रकट करण्यासाठी या संमेलनाचं खरं महत्व आहे. आणि म्हणून या ठिकाणी खरंच या शाळेचं कौतुक केलं पाहिजे. भरपूर विद्यार्थी गणरायाचं स्वागत गीत अगदी चांगल्या रीतीने सादर केलं. म्हणून या शाळेचे मुख्याध्यापक भटूराजे, सर्व शिक्षकांना मी खरंच त्यांचे आभार मानतो आणि कौतुक करतो.